सर्व मिळून आपण भगवंताला प्रणाम करूया. bhagwan baba hanumanji को प्रणाम, mahantyagi baba jumdevji को प्रणाम, परमात्मा भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्मयोग साधण्याकरता बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भव्य दिव्य sevak sammelan या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या अनुषंगाने आज सकाळला 9 वाजे एका भगवंताचं सामूहिक हवन कार्य आटपून गावात प्रभात फेरी काढून पाहुण्यांच्या आगमनानंतर प्रतिमेचं पूजन पुष्पमाला अर्पण करून पाहुण्यांचे स्वागत समारंभ आटपून एका भगवत कार्याच्या चर्चासत्राला सुरुवात झालेली आहे. आणि या चर्चासत्रात कणाकणात वास करणारी अदृश्य शक्ती स्वयं bhagwan baba hanumanji उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आम्हा सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक mahantyagi baba jumdevji या ठिकाणी शक्तिरूपाने उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आम्हा सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई बाबा जुमदेवजी ठुमरीकर ह्या सुद्धा प्रामुख्याने उपस्थित आहेत, आईंना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका, आध्यात्मिक प्रमुख, मानव धर्म प्रचार व प्रसारिका सौ latatai burde मुक्काम कांद्रे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत, ताईंना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय माझा मार्गदर्शक डबाले गुरुजी या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष नरेशभाऊ सवालाख या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे बेटाळा जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य नरेशभाऊ ईश्वरकर या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे ताळगाव येथील आमचे परमात्मा एक सेवक परंतु ॲडव्होकेट म्हणून लोकप्रिय होत असलेले राकेशदादा शिंदे गणसूर या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाकरता जेव्हा जेव्हा मी नगरपंचायतच्या माध्यमातून सहकार्याची भावना मागतो तेव्हा ज्यांच्या या क्षेत्रात हा अलौकिक कार्यक्रम या ठिकाणी एका भगवंताचा होत आहे अशा आमच्या या क्रमांक 1च्या नगरसेविका सौ रेखाताई मनोहरजी हेडाऊ या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे यांच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये संपूर्ण भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व गोष्टींनी सहकार्य करणारे आमच्या नगरसेविका वंदनाताई पराते या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मी जेव्हाही बोलतो कुठलाही कार्यक्रम असतो आणि सहकार्याची भावना दाखवतात देवश्रीताई सहारे आमच्या नगरसेविका या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या परमात्मा एक सेविका आणि पंचायत समिती सदस्या आशाताई बोंद्रे या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे आणि पंचायत समिती सदस्य म्हणून आता सध्या कार्यरत असलेले आमचे उमेशभाऊ भोंगाळे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. आमचे युवा मार्गदर्शक आणि सूत्रसंचालन करणारे दुसरे आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत इंद्रपालजी मते साहेब, यांना माझा नमस्कार. व्यासपीठावर ज्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, गौरव करण्यात आले, असं गौरवपात्र सत्कारपात्र ज्यांनी या कार्यक्रमासाठी अमूल्य असा परिश्रम घेतलं असे या मंडळाचे 225 मार्गदर्शक मार्गदर्शिका आणि जे समोर बसलेले सेवक सेविका ज्यांच्या अथक प्रयत्नाने आणि संपूर्ण विश्वासाने विचाराने श्रमाने आणि आर्थिक मदतीने हा कार्यक्रम पार पडत आहे असे सर्व सेवक बंधू बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि ह्या सर्वांच्या बातम्या सर्व लोकांपुन्हा पोहोचवण्याचे कार्य आमचे पत्रकार बंधू जे करत असतात या ठिकाणी उपस्थित आहेत, अशा सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आणि उपस्थित असलेले सेवक सेविका बालगोपाल यांना समस्त माझा नमस्कार. बंधूंनो, दरवर्षी बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या वतीनं हा भव्य दिव्य नेत्रदीपक सोहळा या ठिकाणी पार पडत असते आणि आज या ठिकाणी आज हा भव्य दिव्य नेत्रदीपक सोहळा सर्व मार्गदर्शकांच्या सहकार्याने हा मंडळ या मंडळाचे जरी 11 लोक असले तरी 11 लोकांचे 11 हात काम न करता जे मंडळाचे 225 मार्गदर्शक आणि 225 मार्गदर्शनाच्या माध्यमातून जुळलेले सेवक या सर्वांच्या अथांग परिश्रमानं हा अथांग असा त्या परमात्म्याचे एक नाव या मोहाडी नगरीमध्ये परमेश्वरी कार्याच्या माध्यमातून जनसैलाब उमटलेला आहे. हा कार्य या सर्व मार्गदर्शकाच्या माध्यमातून होत असतो. आणि बंधूंनो, या कार्यक्रमाची जी नीव, या कार्यक्रमाची आखणी हे जरी माझ्या हातून होत असेल, परंतु आजही या कार्यक्रमात जे 1000 स्वयंसेवक आहेत, जे स्वयंसेवकाचे बिल्ले टोप्या घालून प्रत्येक क्षेत्रात या ठिकाणी कार्य करत आहेत, असे सर्व स्वयंसेवक माझ्याशी सहकार्य करून मी सुचविलेल्या, मी आखणी केलेल्या आणि त्यांना वाटून दिलेल्या कार्याची पावती देऊन दरवर्षी जात असतात. अशा संपूर्ण टीमच्या माध्यमातून हा कार्यक्रम, हा सोहळा पार पडत असतो बंधूंनो. आणि दिनांक 22 डिसेंबरला सर्व मार्गदर्शकांची सभा या ठिकाणी बोलवण्यात आली. त्या सभेच्या माध्यमातून हा कार्यक्रमाची आखणी कशी करावी म्हणून एक मार्गदर्शक आणि सेवकांची सभा घेतली. त्या सभेत विषय ठेवण्यात आले की दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण जो भोजन कक्ष आहे, भोजन कक्षाला लागून एक प्लाट खरेदी केलेला आहे. जवळपास त्या प्लाटची 13.5-14 लाखापर्यंत तो प्लाट रजिस्टरी पकडून जाणार आहे. आणि मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या कार्यक्रमाला मागच्या वर्षी जसा 21 लाख रुपये खर्च आला तसा यावर्षी सुद्धा या खर्चात वाढ होणार आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाची नियोजन पद्धती, वर्गणी कोण ठरवावी, किती द्यावी, हा नियोजन दरवर्षी मार्गदर्शकाच्या सभेत ठरविला जाते. मार्गदर्शनाला आखणी करून दिल्या जाते. मार्गदर्शक सुचवतात की प्रत्येक सेवकाकडे 1000 रुपये एक वर्गणी, एक कुळ तांदूळ ठेवावे, ह्या मार्गदर्शकांच्या सभेमधून ठराव होते. त्यानंतर या मंडळाशी जे जुळलेले मार्गदर्शक मंडळी आहेत, हे मंडळी सुद्धा ते ठरवतात की मार्गदर्शक लोकांनी किती पैसा द्यावा, किती वर्गणी द्यावे, हा सुद्धा त्या ठिकाणी ठरवला जातो. आणि तेच नाही तर त्यांच्याकडे सुद्धा 3000 रुपये देणगी या कार्यकर्त्याच्या सभेत ठरवल्या जाते. आणि या मंडळाचे जशी आम्ही कार्यकर्ते लोक कार्यकारिणी आहे 11 लोकांची, या 11 लोकांच्या कार्यकारिणीवर सुद्धा यांनी किती वर्गणी द्यावी, आम्ही मंडळाचे पदाधिकारी झालो तरी ती एक आखणी त्या ठिकाणी मार्गदर्शक करत असतात. आणि म्हणून ती आखणी मंडळाच्या संचालक लोकांवर, प्रत्येक संचालकावर 5000 रुपये वर्गणी ठेवली, कार्यकर्त्यावर 3000 रुपये आखणी केली आणि सर्व सेवकावर 1001 रुपये आणि एक कुळ तांदूळ अशी आखणी करण्यात आली आहे. आणि ह्या सर्व गोष्टी कार्यकर्त्याच्या सभेस ज्या 30 जानेवारीच्या सेवक संमेलनासाठी सभा बोलविल्या जाते त्या सभेमध्ये ठरवल्या जाते. आणि त्यानुसार सर्व मार्गदर्शक जोमाने आपापल्या परिसरात कार्य करण्यास मार्गदर्शक सूचना देतात आणि कार्यक्रमाच्या पत्रिका आणि निमंत्रण मी जवळपास एक महिना त्या कार्यासाठी फिरत असतो. काही मार्गदर्शकापर्यंत पोहोचतो, काही मार्गदर्शकापर्यंत पोहोचत नाही, कारण संपूर्ण जबाबदारी ही माझ्याकडे असल्यामुळे मी मोजक्या किंवा काही लोकांपर्यंत पोहोचू शकलो असेल, काही लोकांपर्यंत पोहोचलो नसेल शकेल, तरी मी ज्यांच्यापर्यंत मार्गदर्शकापर्यंत पोहोचलो शकलो नाही अशा मार्गदर्शक लोकांना मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून क्षमा मागतो. परंतु पुढे सुद्धा भविष्यात सहकार्य करण्याची आणि या परमात्म्याच्या कार्याला पुढे नेण्याची जबाबदारी सर्व मार्गदर्शक सेवक सेविकांची आहे. बंधूंनो, दरवर्षी हा कार्यक्रम गुन्ह्या गोविंद आनंदात होते. दरवर्षी पोलीस प्रशासक या क्षेत्राचा मुख्य जो या नगरीचा सीओ असते, ज्याला आम्ही नगरपंचायत म्हणतो, यांच्या मोठा सहकार्य, नगरसेवकांचे सहकार्य आणि तहसीलदारांचे सहकार्य, पोलीस विभागांचे सहकार्य दरवर्षी भेटते. यावर्षी सुद्धा त्यांनी मला सहकार्याची भावना दाखवली आणि ते सर्व डिपार्टमेंट आहेत, यौवनाचे आरोग्य विभाग ज्यांनी आपली हेल्थ टीम या ठिकाणी पाठविलं, त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून पोलीस नियंत्रण या ठिकाणी उभी केलेली आहे असे या मोहाडी नगरीचे ठाणेदार साहेब वेलखडे साहेब यांच्यासुद्धा मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन की त्यांनी सुद्धा मला सहकार्य दाखविले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी खूप खूप असे मोलाचे मार्गदर्शन करून आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमच्या मंडळाचे अध्यक्ष महोदय यांची सुद्धा प्रेरणेतून हा मोठा कार्यक्रम उभा होत असतो. जरी 1977ला ते या मार्गाचे सेवक झाले, परंतु या ठिकाणी आताच त्यांचं सांगितलं की असे सन्मान कार्य त्यांनी केलेले आहेत. आणि बंधूंनो, दरवर्षी या कार्याला, दरवर्षी हा कार्य मोठा होत असतो आणि सर्वांचे हात या कार्याला लाभतात. परंतु मागच्या वेळेस काही समाजकंटकांनी ज्यांनी आमच्या धर्मगुरूला वाईट संबोधलं, अशा समाजकंटकांनी या कार्यात यावर्षी सुद्धा विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. परंतु दैवी शक्ती ही जागृत आहे. जो या मार्गाशी खाजवण्याचा प्रयत्न करतो, या मार्गाच्या विरोधात काळ्या करण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यात एवढा दम नाही, त्याच्यात एवढा दम नाही. दम त्या शक्तीत आहे, त्या विश्वासात आहे. तो परमात्मा या जगाचा निर्माता आहे. तो परमात्मा या परमात्मा एकला तारणार आहे आणि म्हणून नाव त्याच्या होणार आहे. तुम्ही कितीही विघ्न आणण्याचा प्रयत्न केला तरी या परमेश्वरी कार्याला रोखण्याची ताकद या पृथ्वीच्या 33 कोटी देवाचं नाही आहे बंधूंनो, नाही आहे, होणार नाही आहे, कदापि होणार नाही आहे. आणि म्हणून या पृथ्वी तलावरचा जो मानव 33 कोटी देवाचा पूजन करत होतो, आज परमात्मा एक झाला आहे. त्याला घरी कोणी बोलवायला गेलेलं नाही. तो स्वइच्छेने या मार्गाचा स्वीकार करतो आणि तत्वशब्द नियमाच्या वागण्याच्या वचनबद्ध होतो आणि परमेश्वरी कार्याशी आपला जीवन, संपूर्ण जीवन त्याला समर्पित करून आपला ध्येय मजबूत करून आपला जीवन उंचवण्याचे कार्य, असे महान कार्य आमचे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी या विचाराच्या माध्यमातून ही कृपा उभी करून दिलेली आहे. त्या तत्वशब्द नियमाच्या माध्यमातून ही कृपा उभी करून दिली आहे. हा भारत देश जोपर्यंत सूर्य चंद्र तारे या पृथ्वीच्या पाठीवर दौलत राहणार आहेत तोपर्यंत हा मानव धर्म, तोपर्यंत हा मानव धर्म जरी या नागपूरच्या शेवटच्या टोकावर असला तरी या जगाच्या पाठीवर याचा झेंडा लहरल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या मानव धर्मात निर्माण झालेली आहे आणि मानव धर्माचा बच्चा बच्चा परमात्मा एक झालेला आहे. आणि म्हणून हे कार्य करण्यासाठी आजही आम्ही त्या विचाराने पुढे नेतो. त्या कार्याचा प्रचार आणि प्रसार आमच्या आध्यात्मिक प्रमुख latatai burde यांच्या माध्यमातून दरवर्षी होत असते. यावर्षी सुद्धा mahantyagi baba jumdevji ग्राम स्वच्छ अभियान 29 जानेवारीला सुरुवात झालेली आहे, परंतु या ग्राम स्वच्छता अभियानाची शेवट 3 एप्रिल mahantyagi baba jumdevजीच्या जयंती होणार आहे, संपन्न होणार आहे. आणि 29 जानेवारीला सुरू झालेला हा कार्य 3 एप्रिलपर्यंत, 3 फरवरीपासून सतत सतत दररोज कुठल्या ना कुठल्या गावात तो राबवला या मंडळाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. आणि म्हणून या मंडळाशी जुळलेल्या या मानव धर्माचे प्रत्येक सेवक सेविका मार्गदर्शक यांचा मी पुन्हा मोठ्या मनाने अभिमानाने सन्मान आणि गौरव करतो. आणि असा भरपूर प्रेम या कार्यक्रमासाठी तुम्ही दिलं त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानून मी माझे प्रास्ताविक मार्गदर्शन या ठिकाणी समाप्त करतो. बाबांना नमस्कार, सर्व सेवकांना नमस्कार, बंधूंना नमस्कार.